गावदेवी गोविंदा पथक गोंधळ पाड्याचा किंगमेकर।
हे पहा, गोंधळपाड्याचं झाल्यानंतर जय शिवराय गोविंदा पथक नागझरी तयारीत राहायचं.
चला, गोंधळपाडा संघ महिला संघ पहिले लावत आहेत की पुरुष महिला? हां, किती थर लावणार आहेत सांगायचं आहे. 5. ठीक आहे, हरकत नाही, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. लवकरात लवकर आपण आपली तयारी करायची आहे. दरम्यान डीजे आता छोटंसं गाणं लावून ठेवा. कृपया त्या क्रेनवरती जी पब्लिक बसलेली आहे त्यांना विनंती आहे की आपण खाली उतरायचं आहे. क्रेनवरती लोड वाढत आहे, कृपया क्रेनवरती जे पब्लिक बसलेत, दोन्ही क्रेनवरती जे पब्लिक बसले त्यांना खाली उतरायची विनंती आहे कृपया. उजव्या बाजूला जे प्रेक्षक आणि जे गोविंद पथकाची जी माणसं आहेत त्यांना विनंती की जरा सरकून घ्यायचं आहे, कारण गोंधळपाडा जे पब्लिक भरपूर आहे त्यांना जागा द्यायची आहे. कृपया विनंती या सब बाजूला जी सगळी पब्लिक आहे थोडं मागे सरकायचं आहे, कृपया मागे सरकायचं. अलिबाग संघ विनंती आहे आपल्याला थोडीशी जागा द्यायची त्यांना. आणि गोंधळपाडा संघाला विनंती आहे की आपण आपला पूर्ण संघ, दोन्ही संघ जे आहेत ते उभे करायचे आहेत. डीजे दादा 2 मिनिटं थांबा, डीजे दादा 2 मिनिटं थांबा. गोंधळपाडा संघाचे प्रतिनिधी आले होते की त्यांनी सांगितलं होतं की त्यांना मीनाक्षी ताईंना श्रद्धांजली व्हायची आहे, तर नक्कीच व्हायची आहे, आपल्याला विनंती आहे. शांत राहायचं बाकी सगळ्या पब्लिकनी. धन्यवाद. आणि नक्कीच आज त्यांची आठवण येणं स्वाभाविकच आपल्या सगळ्यांना. गेल्या वर्षी आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा उत्सव, हा बक्षीस स्वीकारला होता आणि नक्कीच गोंधळपाडा संघाचं खूप खूप धन्यवाद. आणि त्यांना विनंती आहे की लगेचच आपण आपली तयारी करून महिला संघांचं प्रथमतः त्यांनी 5 थर रचणार आहेत अशी मानस दाखवला आणि ते रचायला सुरू करायचं आहे. शुभेच्छा तुम्हाला. जय. चला.
सण पावसाचा आहे, पाऊस पडणार आहे, कोणी धावपळ करू नका, भिजलात तरी चालणार आहे, भिजणार तरी चालणार आहे, कारण भिजायसाठीच हा उत्सव आहे आणि हा उत्सवच पाण्याचा आहे, पावसाचा आहे, त्यामुळे कोणी धावू नका, पडू नका, धडपडू नका. खाली जा, तिथे इथं का तिकडे गेलात नाही तो? चला, गोविंदा पथक गोंधळपाडा गावदेवी यांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून 5 थराचा मनोरा रचण्याचा प्रयत्न केला जात आहे. बघूया आपण, 1 2 3, सावकाश सावकाश, अरे आ हा हा हा, हरकत नाहीये, आपल्याला दुसरी सुद्धा संधी आहे, 2 संधी प्रत्येकी आहे,
हे पहा, आपल्या दुसरी संधी आहे 5 थरांची.
दुसरी संधी आहे, जर तुम्हाला लावायची असेल लगेच तर लावू शकता,
लवकर तयारी करा.
हरकत नाहीये, दुसरी संधी त्यांना आपण देत आहोत, दुसरी संधी घ्यायची आहे.
कृपया स्टेजवरची जी मंडळी आहे त्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी खाली उतरायचं आहे. डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही साईडला जी स्टेजवरती मंडळी आहे त्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी खाली उतरायचं आहे, स्टेजवर जागा करायची आहे. आणि गोंधळपाडा महिला संघांना विनंती आहे की आपण लगेच आपली तयारी सुरू करायची आहे. क्या बात आहे, 5 थर या ठिकाणी यशस्वीरित्या लावलेले आहेत. धन्यवाद. आणि जो छोटा स्टेज आहे त्या स्टेजवरती जी पब्लिक आहे त्यांना पण विनंती आहे की त्यांनी खाली उतरायचं आहे. खूप पब्लिक स्टेजवरती, छोट्या स्टेजवरती आहेत. स्टेज खाली पडायला आलेला आहे, तुमच्या सकट स्टेज खाली पडू शकतो, सगळ्यांनी उतरायचं आहे. त्यानंतर मोठ्या स्टेजवरती म्हणजे डाव्या उजव्या बाजूला जे पब्लिक स्टेजवरती पायरीवर त्यांनी खाली उतरायचं आहे. गोंधळपाडा संघाच्या महिला वर्गांनी 5 थराची जी सलामी द्यायची ती सलामी त्यांनी दिलेली आहे. धन्यवाद. आणि लगेचच पुरुषांनी तयारी दाखवायची आहे. पुढचा संघ पुरुषांनी लगेचच तयारी दाखवायची आहे आपला जे आपण थर लावणार आहात त्याची.